वर्धा येथे लोकसभा निवडणुकीचा नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वर्धा येथे आले असता त्यांनी सभेदरम्यान शरद पवार यांचे आम्ही आभार मानतो की जे काम भारतीय जनता पार्टी करू शकली नाही ते काम शरद पवार यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसमुक्त करून दाखवले, असे वक्तव्य केल्याबाबत काँग्रेसच्या नेत्या चारुलताताई ठोकस यांनी सुनावले. खडेबोल याची सविस्तर माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी निलेश यांनी. जाणून घेऊया निलेश, काय म्हणाल्यात काँग्रेस नेत्या?
वर्धा वर्धा लोकसभा मतदारसंघाचं रणसंग्राम सुरू झालेला आहे. दोन दिवसाआधी या ठिकाणी अ, महाविकास आघाडीची मोठी रॅली आहे, मोठी सभा झाली, त्यामध्ये शरदचंद्र पवार साहेब आले होते. त्यानंतर भारतीय जनता पक्षाची महायुतीची रॅली झाली, परंतु अ, महायुतीच्या रॅलीमध्ये देवेंद्रजी फडणवीस हे बोलले आहे की शरदचंद्रजी पवार यांनी अ, अ, या ठिकाणून वर्धा मतदार वर्धा लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसला हद्दपार केला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे काँग्रेसच्या नेत्या चारुताई टोकस. ताई, काय सांगाल जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे वक्तव्य केलं आहे?
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दोन एप्रिलची जी आमच्या उमेदवाराची जी रॅली निघाली, आमचे जे महाविकास आघाडीचे वर्धा लोकसभेचे उमेदवार आहेत अमर काळेजी, ही प्रचंड मोठी रॅली निघाली आणि स्वयंस्फूर्तीने लोक त्यामध्ये सहभाग घ्यायला आले होते. आणि त्याच्यानंतर तीन तारखेला जेव्हा भाजपच्या सध्याच्या जे उमेदवार आहेत आणि लोकसभेमध्ये जे खासदार आहेत रामदास तडसजी, त्यांची रॅली निघाली, ज्या रॅलीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आले होते आणि बावनकुळेजी आले होते आणि त्यांचे अन्य नेते आले होते. त्या रॅलीमध्ये जी गर्दी आहे ती बघितल्यानंतर कदाचित त्यांना दुसरं काही कारण मिळालं नाही आमच्या विरोधात काही बोलायचं, आणि म्हणून जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी हे भाष्य केलं की काँग्रेसला हद्दपार आम्ही करू शकलो नाही, पण पवार साहेबांनी केलं. तर यांना मी सांगू इच्छिते की एकतर ही निवडणूक जी आहे हे सगळे युतीमध्ये लढत आहेत. महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढतोय, महायुती म्हणून भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष लढतायत. आणि आमच्या इथे हे ठरलं की नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरद पवार गट ह्याचे उमेदवार लढतील, कारण विदर्भामध्ये त्यांनी एकच ही सीट घेतली आहे. आणि म्हणून जो काँग्रेस पक्ष आहे हा सगळ्यांच्या मनात, सगळ्यांच्या हृदयामध्ये अनेक वर्षापासून आहे आणि आजही आहे आणि पुढेही राहणार आहे. हा पक्ष कधीच हद्दपार कोणी करू शकणार नाही. हां, कदाचित भाजप हद्दपार होऊ शकते, कारण आज जो रोष आणि आज जी घृणा आम्ही सगळ्यांच्या डोळ्यात बघतोय, जेव्हा आम्ही आता दौरे करतोय ग्रामीणमध्ये आणि शहरांमध्ये, जे काही आता परिस्थिती आपण पाहतोय, लोकशाही त्यांनी संपुष्टात आणली आणि त्यांना प्रत्येक वेळेला सत्ता जिथे नाही आहे त्यासाठी त्यांनी जे उपक्रम राबवले म्हणजे ऑपरेशन कमळ, जिथे जिथे त्यांचे सरकार जिथे जिथे त्यांची नव्हती तोडफोड करून त्यांनी सरकार पाडले, आमदारांना काही ना काही आमिष दिले, त्यांच्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला, हे सगळं जनता बघते आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये जनताच त्यांना जे आहे उत्तर देणार आहे. आणि आता हे कळलं आहे ह्यांना की ते काही चारसो पार होणार नाही आहे. त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी आज लोकांच्या मनात कमळ नक्कीच नाही आहे आणि म्हणून आज हे असे वक्तव्य उपमुख्यमंत्री फडणवीस आणि बाकी नेते करायला लागले आहेत हे जाणवतंय.
माजी उद्योगपती देखील बोलले आहे, जे काही काळ त्यांनी काँग्रेसमध्ये घालवला आहे, परंतु ते सुद्धा बोलले आहे की हा शरदचंद्रजी पवार यांचा डाव होता, कारण त्यांना प्रधानमंत्री होऊ दिलं नाही म्हणून त्यांनी हा ब- बदला घेतलेला
नाही, असं काहीच नाही आहे आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने जे काय बोलायचं आहे ते बोलतात, पण त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही आहे आणि सत्य पण नाही आहे. आणि शरद प चंद्र पवारजी साहेब असं कधीही करणार नाही आणि असा काही त्यांचा डावही नव्हता. सगळ्यांनी नेत्यांनी बसून हा निर्णय घेतला होता आणि त्याच्यामध्ये असं काहीही नाही.
आहे. शरदचंद्रजी पवार यांचा कुठलाही डाव नव्हता, हा सगळा महाविकास आघाडीच्या सर्व मोठ्या मोठ्या नेत्यांनी बसून घेतलेला निर्णय आहे आणि अमर काळे यांच्या पाठीसोबत आणि यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही अ, खंबीरपणे उभं राहू आणि हे लोकसभेची सीट निवडून आणू, असे आत्ताच आपल्याशी बोलताशी बोलताना अ, काँग्रेसच्या नेत्या चारुताई टोकस बोललेले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.